आपल्याकडे परंपरेनं कुळधर्म कुळाचार आणि पितरांचं या दोन गोष्टी आग्रहानं करायला सांगितल्यात. कुळधर्म कुळाचार वेळच्या वेळेला करा. किती नवीन नवीन संप्रदायात उदयाला येऊ दे, आपले कुळधर्म कुळाचार सोडू नका. कारण काही संप्रदाय असे असतात कुलदेवता फेकून द्या म्हणून सांगतात, मग त्यानंतर तुमचा पण देव फेकून द्या म्हणून नवीन सांगणाऱ्या संस्था जन्म, त्याच्या पुढे त्यांचे देव असे किती फेकणार? बरं, सगळे पितळेचे आणि ते फोटो एकच, हे फेकून ते ठेवा म्हणण्यात काय अर्थ आहे? म्हणून काही मांडावं लागत नाही आणि काही सांडावं लागत नाही, आहे ते चालवावं. एक धोपट मार्ग म्हणताना आपले आजी आई आजोबा जात होते ना तुळजाभवानीला, महालक्ष्मीला, आपणही वर्षातनं एकदा जावं, छान खणा नारळांना ओटी भरावी त्या देवीची. काय जो देव मंगेश असेल तर त्याचं काय धोतर उपरणं, एक नैवेद्य करावा, थोडा क्वालिटी टाईम त्या देवाला द्यावा. आले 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 गेले गेले गेले, आपल्याला आवडेल का असं? क्वालिटी टाईम, थोडा श्वासोश्वास त्या.